जागतिक माती दिन, मातीसाठी जागरूकतेचा संदेश. सन्माननीय उपस्थित आणि माझ्या प्रिय श्रोत्यांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी एकत्र आलो आहोत, जागतिक माती दिन. 5 डिसेंबर हा दिवस दरवर्षी जागतिक माती दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचे उद्दिष्ट मातीच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करणे आणि तिचे संरक्षण सुनिश्चित करणे हे आहे. माती ही केवळ पृथ्वीवर पसरलेली धूळ नाही, ती आपल्या जीवनाचा आधार आहे. मातीचे महत्त्व. माती ही आपल्याला अन्न, पाणी, निवारा आणि औषध यांचा स्रोत देते. ती पृथ्वीवरील सर्व जीवसृष्टीचे पालनपोषण करते. कोणत्याही पिकाची वाढ, झाडांचे अस्तित्व, जलचक्राची शाश्वतता आणि जैवविविधतेचे संरक्षण यामध्ये मातीची भूमिका महत्त्वाची आहे. जागतिक माती दिनाचा इतिहास. 2013मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेने मातीच्या संरक्षणासाठी एक जागतिक दिवस साजरा करण्याचा प्रस्ताव ठेवला. थायलंडच्या दिवंगत राजा भूमिबोल अदुल्यादेज यांच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी 5 डिसेंबर हा दिवस निवडण्यात आला. 2014 पासून हा दिवस जागतिक स्तरावर साजरा केला जातो. मातीचे घटक आणि त्याची गुणवत्ता. मातीमध्ये खनिजे, सेंद्रिय घटक, जिवंत जीव, हवा आणि पाणी यांचा समावेश असतो. मातीची गुणवत्ता चांगली असल्यास शेती उत्पादकता वाढते, जैवविविधता टिकते आणि पर्यावरण संतुलित राहते. मात्र अलीकडील वर्षांत मातीची गुणवत्ता घटत चालली आहे. मातीचे संकट आणि पर्यावरणावर होणारे परिणाम. अतिवापर, रासायनिक खतांचा अतिरेकी वापर, जंगलतोड, शहरीकरण आणि पाण्याची अपर्याप्तता यामुळे मातीची धूप होते. जागतिक अन्न आणि कृषी संघटनेच्या अहवालानुसार दरवर्षी सुमारे 24 अब्ज टन माती धूप होते. यामुळे अन्नधान्य उत्पादन कमी होते, जैवविविधतेला धोका निर्माण होतो आणि हवामान बदलाचे परिणाम अधिक तीव्र होतात. मातीचे संवर्धन. आपण काय करू शकतो? 1. सेंद्रिय शेतीचा अवलंब. रासायनिक खतांचा वापर कमी करून सेंद्रिय पद्धतीने शेती करणे आवश्यक आहे. 2. जंगलतोड थांबवणे. वृक्षारोपण आणि जंगलांचे संवर्धन करून मातीची धूप रोखता येते. 3. जलव्यवस्थापन. पाण्याचा योग्य वापर आणि जलसंधारण यामुळे मातीची सुपीकता टिकून राहते. 4. कचऱ्याचे व्यवस्थापन. प्लास्टिक आणि अन्य प्रदूषक घटक मातीचे नुकसान करतात.
त्यासाठी कचरा व्यवस्थितपणे व्यवस्थापित करणे आवश्यक आहे. 5. शिक्षण आणि जनजागृती. शाळा, महाविद्यालये आणि समाजात मातीचे महत्त्व पटवून देण्यासाठी विविध कार्यक्रम आयोजित करावे. भारतातील स्थिती. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे मातीचे संरक्षण ही देशाची प्राथमिकता असायला हवी. मात्र रासायनिक खते, कीटकनाशके आणि शेतीच्या चुकीच्या पद्धतींमुळे मातीची सुपीकता कमी होत आहे. यावर उपाय म्हणून भारत सरकारने मृदा आरोग्य कार्ड योजना लागू केली आहे, ज्यायोगे शेतकऱ्यांना मातीची गुणवत्ता सुधारण्यासाठी मदत होते. जागतिक माती दिन 2024 थीम. दरवर्षी जागतिक माती दिनासाठी एक विशिष्ट विषय निवडला जातो. 2024च्या थीमबद्दल आपल्याला जागरूकता वाढवून मातीच्या संरक्षणासाठी सामूहिक पावले उचलण्याचा संदेश मिळतो. निष्कर्ष. माती ही पृथ्वीवरील जीवनाचे मूळ आहे. तिचे महत्त्व ओळखून तिचे संरक्षण करणे ही आपली नैतिक आणि सामाजिक जबाबदारी आहे. जागतिक माती दिन आपल्याला या गंभीर समस्यांकडे लक्ष वेधण्याची आणि उपाययोजना राबविण्याची संधी देतो. माती वाचवा, जीवन वाचवा हा संदेश आपण सर्वत्र पसरवला पाहिजे. धन्यवाद. आपला नाबा भारती.